आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकरोड येथील जेलरोड परिसरात असलेल्या मंगलमूर्ती नगरमध्ये राहणाऱ्या सुमित भारत पुजारी यांनी आपला आठ वर्षाचा मुलगा गणेश याचा गळा दाबून हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत अधिक माहिती अशी की आज दुपारी तीन वाजेच्या दरम्यान जेलरोड मंगलमूर्तीनगर येथे राहणारा सुमित भारत पुजारी याने आपल्या राहत्या घरात दारूच्या नशेत आपला आठ वर्षाचा मुलगा गणेश यास गळा दाबून हत्या केली. त्यानंतर त्याने गणेश याचा मृतदेह एका पोत्यात टाकला व सासू व बायको ज्या ठिकाणी राहते त्या जेलरोड परिसरातील आम्रपाली झोपडपट्टी या ठिकाणी घरामध्ये मृतदेह गोणीसह टाकून तो तिथून पळून गेला. या घटनेनंतर पत्नी व सासूने आरडाओरडा करून पळून जाण्याला जाणाऱ्या सुमितला पकडण्याचा प्रयत्न केला. सुमित पुजारी व त्याची पत्नी या दोघांमध्ये सतत भांडण होत होते. भांडणाला कंटाळून त्याची पत्नी माहेरी येण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर रागाच्या भरात सुमित पुजारी याने आपला मुलगा गणेश याचा गळा आवळून हत्या केली. गणेश हा जन्मापासून अपंग असल्याचे समजते. दरम्यान सदरची घटना समजताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक फुलपगारे व त्यांच्या सहकारीने तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर आरोपी सुमित पुजारी पुजारीला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्यावर गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते. सुमित पुजारी याला दोन मुले आणि एक मुलगी आहे. मयत गणेश हा सर्वात लहान होता. तसेच तो नवीन मराठी शाळेमध्ये इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकत होता. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.